अंबाजोगाई शहरात अनेक शासकीय कार्यालयाची शासकीय जमीन रस्त्याच्या कडेला असल्याने त्यावर अतिक्रमण करून नंतर त्यावर पक्के बांधकाम केले की झाले मालक, अशी सध्या अवस्था दिसत आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे अतिक्रमण झाली आहे. अध्यापक महाविद्यालय साठी शासनाने अनेक शेकडो एकर जमीन दिली होती. एकेकाळी विधानसभेपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या मतपेट्या ठेवण्यापासून मतमोजणीचा निकाल ज्या ठिकाणी लागायचा, आज त्या हॉलची काय अवस्था झाली तेही जाऊ द्या. मांजरा कॉलनीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांची निवासस्थाने आहेत. हे कार्यालय बंद होऊन बरीच वर्ष झाली. या ठिकाणी शासकीय कार्यालयाने ताबा घेतल्याने काही जागा शाबूत राहिली. आज मांजरा कॉलनीची काय अवस्था झाली आहे? निवासस्थाने शासकीय होती, आज कोणाच्या ताब्यात आहेत? जिथे शासनालाच या जागेची गरज नाही तिथे इतरांचे काय? मुख्य रस्त्याच्या बाजूच्या जागेत सहाय्यक निबंधक कार्यालयाची इमारत बांधकाम झाल्याने तीही जागा सुरक्षित राहिली. याच समोर बीड जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय आहे. या कार्यालयाच्या बाजूला मोकळी जागा आहे. या जागेवरून नाला वाहतो. ही जागा मोकळी असली तरी मोक्यावर आहे. त्यावर ताबा करण्यासाठी अज्ञात व्यक्तीकडून दोन्ही बाजूने सिमेंटचे पाईप टाकून खड्डा मातीने भरून घेतला गेला. तोवर कोणाचेही त्याकडे लक्ष गेले नाही. अनेकांना वाटले शहरात सध्या विकास कामे होत आहेत, एखादा रस्ता या जागेमधून मंजूर झाला असेल. मात्र चौकशीअंती कोणताही रस्ता मंजूर नसल्याचे समोर आले. कोणीतरी सदरील जागेवर अतिक्रमण करत असल्याचे लक्षात येताच प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांनी सदरील ठिकाणी फलक लावला आहे. त्या फलकावर स्पष्ट शब्दात सदरील जमीन व त्यावरील मालमत्ता प्रशिक्षण संस्थेची आहे, संबंधित जागेवर कोणीही अतिक्रमण केल्यास कायदेशीर कार्यवाही केली जाईल अशी सूचना लिहिली गेली आहे. त्यामुळे सदरील जागेवरील अतिक्रमण होण्यापासून तूर्त तरी दिलासा मिळाला असेच म्हणावे लागेल. संरक्षण भिंतीशिवाय ही जागा सुरक्षित राहणे अशक्य आहे एवढे मात्र नक्की. आता प्रशिक्षण संस्थेकडे या संदर्भात, प्रशिक्षण संस्था या संदर्भात काय पावले उचलते याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागून आहे.